नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या उपक्रमामध्ये ज्याचं नाव आहे vicharsanskaranche sopan. मित्रांनो, एक राज्य आहे, त्या राज्याचा एक राजा आहे. त्या राजाला सहज एक दिवस असं वाटतं की आपण आपल्या राज्यातल्या लोकांची एखादी परीक्षा घेऊया, या आपल्या राज्यामध्ये बुद्धिमान कोण आहे ते जरा तपासून पाहूया. आणि म्हणून राजा काय करतो, एक छान असा मोठा महाल तयार करून घेतो आणि त्या महालाचा दरवाजा उघडण्याची स्पर्धा ठेवतो. फक्त अट काय असते, तो एवढा मोठा महाल आहे, त्या महालाचा दरवाजा पण तेवढाच मोठा आहे. त्या दरवाजाच्या बाजूला एक भिंत आहे, त्या भिंतीवरती राजाने एक गणितातलं कोडं लिहून ठेवलेलं आहे. आणि लोकांना काय करायचंय, लोकांनी यायचं, ते कोडं सोडवायचं. ज्या क्षणाला ते कोडं सुटेल त्या क्षणाला महालाचा दरवाजा उघडेल, अशा पद्धतीची अट आहे. आणि त्या पद्धतीने राजा आपल्या सैन्याला सांगतो, आपले जे शिपाई आहेत त्या शिपायांना सांगतो की अशा पद्धतीची दवंडी पिटवा, जो कोणी या महालाचा दरवाजा उघडेल त्या व्यक्तीला तो महाल बक्षीस म्हणून दिला जाईल. आता ही जशी दवंडी पिटवली जाते तसं राज्यभरामधले जेवढे हुशार माणसं आहेत, बुद्धिमान माणसं आहेत, त्या सगळ्यांमध्ये एक स्पर्धा लागते. ते सगळेच्या सगळे त्या महालाच्या दिशेने जायला लागतात आणि मी ते गणितातलं कोडं सोडवू शकेल अशा पद्धतीने प्रत्येकाला एक आत्मविश्वास असतो. आणि सगळेजण तिथे जमा होतात, जवळजवळ शेकड्याने लोक येतात. एक एक जण एक एक जण महालाच्या त्या भिंतीजवळ येतो आणि प्रयत्न करायला सुरुवात करतो. कोडं सोडवतोय सोडवतोय, कोडं काही सुटत नसतं कुणालाच आणि तो दरवाजा काही उघडत नसतो. सगळ्यात शेवटी राजा काय करतो, जेव्हा सगळी लोक संपतात, बुद्धिमान लोक सगळी निराश होतात, हताश होतात आणि निघून जातात, मग राजा काय करतो, राजा म्हणतो अजून एक चान्स आपण या लोकांना देऊया. आणि म्हणून शिपायांना सांगतो दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा दवंडी पिटवा. काही लोकांपर्यंत, ज्या लोकांपर्यंत निरोप पोहोचलेला नसेल त्या लोकांपर्यंत हा निरोप पोहोचू द्या. आणि पुन्हा एकदा दुसऱ्या दिवशी दवंडी पिटवली जाते, पुन्हा काही लोक येतात, पण त्या लोकांमध्ये दोन लोक अशी असतात जी खूप बुद्धिमान असतात. आणि त्याच राज्यामधला एक वीस पंचवीशीतला एक तरुण असतो. तो तरुण विचार करतो की आपण पण जाऊन बघूया, आणि म्हणून तो त्याच्या वडिलांना सांगतो की मी पण जाऊन बघतो, सुटलं तर सुटलं मला ते कोडं, तो महाल मिळेल आपल्याला. त्याचे वडील सांगतात, बघ बाबा तुला कसं जमेल तसं कर.
आणि तो मुलगा पण येतो. बाकीची लोक प्रयत्न करून थकतात, आता राहतात शेवटी हे तिघ जण. त्यातले हे दोन गणितज्ञ आहेत, गणितामध्ये खूप हुशार लोक आहेत. आणि हा एक पंचवीसीतला तरुण आहे ज्याला गणिताचा तर गंध नाहीच आहे, पण कोड पण कसं सोडवायचं ते पण त्याला माहिती नाहीये, पण तरी देखील तो प्रयत्न करायला आलेला आहे. महाराजांच्या समोर ही तीन माणसं आहेत. तर महाराज म्हणतात, हा तरुण मुलगा आहे, याला आपण पहिला चान्स देऊया, पहिली संधी या तरुणाला देऊया. आणि म्हणून महाराज त्याला बोलवतात. तर तो तरुण मुलगा म्हणतो, महाराज मला माफ करा, पण माझ्या अगोदर यांना संधी मिळायला पाहिजे, कारण हे दोघंही गणितज्ञ आहेत, गणितामध्ये हुशार लोक आहेत, त्यामुळे माझ्या अगोदर तुम्ही यांना संधी द्या. महाराज म्हणतात ठीक आहे. ते दोघांना प्रयत्न करायला देतात. पहिला येतो, तो पंधरा मिनिटं, अर्धा तास, एक तास, दोन तास कोडं सोडवण्याचा प्रयत्न करतो, पण बिचाराला ते काही कोडं सुटत नाही, दरवाजा काही उघडत नाही. दुसरा येतो, दुसरा देखील आपले सगळे प्रयत्न करतो, सगळं ज्ञानपणाला लावतो, जेवढं काही तो त्याने आतापर्यंत गणितामध्ये अभ्यास केलेला आहे सगळं ज्ञानपणाला लावतो, पण ते कोडं काही त्याला सुटत नाही आणि दरवाजा काही उघडत नाही. आणि मग नंतर पाळी येते त्या पंचवीशीतल्या तरुणाची. त्या तरुणाला बोलावलं जातं. तरुण येतो, भिंतीजवळ येतो, ते भिंतीकडे बघतो, त्या कोड्याचं निरीक्षण करतो आणि कोड्याचं निरीक्षण केल्यानंतर का कोण जाणे त्याच्या काही वेगळा डोक्यात विचार येतो. तो दरवाजाजवळ येतो आणि दरवाजाची कडी उघडतो आणि दरवाजा ढकलतो, दरवाजा उघडतो. आणि जसा दरवाजा उघडतो तसं सगळे लोक आश्चर्यचकित होतात, जेवढी काही तिथे उपस्थित असतात. अरे याने दरवाजा उघडला कसा, याने कोडं कसं सोडवलं, कोडं सोडवलं की नाही सोडवलं, दरवाजा आपोआपच उघडला. सगळ्यांना आश्चर्य वाटतं. महाराज त्याच्या जवळ येतात, राजा त्याच्या जवळ येतो आणि त्या तरुणाला विचारतो, का रे बाबा, काय चमत्कार काय केलास? तर तो तरुण मुलगा महाराजांना सांगतो, महाराज चमत्कार मी नाही केला, चमत्कार तर तुम्ही केलाय. तुम्ही या सगळ्या लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी तिथे ते कोडं लिहून ठेवलं, एवढंच फक्त माझ्या लक्षात आलं आणि म्हणून मी फक्त कडी उघडली आणि दरवाजा ढकलून तो दरवाजा उघडला. मित्रांनो, आपल्या देखील आयुष्यामध्ये हे असंच घडत असतं. प्रश्न छोटासा असतो, नुसती कडी उघडून उघडून दरवाजा ढकलला प्रश्न सुटतो. पण आपण काय करतो, या छोट्याशा प्रश्नाला इतकं मोठं रूप देतो, आपण त्या छोट्याशा प्रश्नाच्या उत्तरापासून विचलित होतो. का विचलित होतो माहिती आहे? कारण आपलं लक्ष त्या छोट्याशा प्रश्नाकडे नसतं, त्या छोट्याशा प्रश्नाला विचलित करणारे जे अनेक प्रश्न आहेत त्या अनेक उपप्रश्नांकडे, अनेक शंकांकडे, अनेक गोष्टींकडे आपलं लक्ष जातं. पण या छोट्याशा प्रश्नाच्या छोट्याशा उत्तराकडे मात्र आपण दुर्लक्ष करतो. असे अनेक आयुष्यामध्ये आपल्या प्रसंग घडलेले असतील, ज्या प्रसंगाच्या बाबतीमध्ये, ज्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये आपण अशाच पद्धतीने वागलेलो असाल तर मित्रांनो एक गोष्ट ही लक्षात ठेवूया आजच्या या व्हिडिओमधून, प्रश्न छोटासा आहे, उत्तर देखील छोटंसं आहे. उगीच त्या प्रश्नाला एवढं मोठं स्वरूप देऊ नका की तो प्रश्न कधीच सुटणार नाही. धन्यवाद मित्रांनो, आज इतकंच. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.